ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चक्काजाम करून आंदोलन करणाऱ्या ट्रक चालकावर निपाणीत कारवाई. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटर वाहन कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळत आहे. सोमवारी 1 जानेवारीपासून ठिकठिकाणी ट्रक चालक रस्त्यावर उतरून आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत.
कुठे चक्काजाम केला जात आहे तर कुठे टायर पेटवले जात आहेत. त्यामुळे अनेक महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातात जबाबदार ट्रक चालकास 10 वर्षाची शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. दरम्यान याच कायद्याला देशभरात विरोध केला जात असून ट्रक चालक थेट रस्त्यावर उतरले आहेत. सोमवारी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर हॉटेल सहाराजवळ विविध राज्यातील ट्रक चालकांनी रास्ता अडवून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या चक्काजाम करून आंदोलन करणाऱ्या 4 ट्रक चालकांवर बसवेश्वर चौक पोलिसांनी कारवाई केली. मनोज पोद्दार यादव वय वर्ष 32, मोहम्मद अरीफ मोहम्मद अपराध वय वर्ष 22, संजय माणिक प्रसाद यादव वय वर्ष 29, रविशंकर हरेकृष्ण पाठक वय वर्ष 30 या सगळे राहणार उत्तर प्रदेश असे कारवाई झालेल्या ट्रक चालकांचे नाव आहे.